ओबीसी आरक्षण लढ्यातील नेते लक्ष्मण हाके यांच्या वाहनांवर अज्ञातांचा हल्ला, गाडीचे मोठे नुकसान, सुदैवाने हाके सुरक्षित. ओबीसी आरक्षणासाठी राज्यभर लढा देणारे आंदोलक लक्ष्मण हाके यांच्या वाहनावर अज्ञात तरुणांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना अहिल्यानगर जिल्ह्यात घडली आहे. पाथर्डी तालुक्यातील अरणगाव बाह्यवळण रस्त्यालगत हा हल्ला झाला. या हल्ल्यात त्यांच्या गाडीचे मोठे नुकसान झाले असले तरी सुदैवाने हाके सुरक्षित आहेत. आज सकाळी लक्ष्मण हाके हे पाथर्डी तालुक्यातील दैत्यनांदूर येथे आयोजित करण्यात आलेल्या ओबीसी एल्गार सभेसाठी जात होते. प्रवासादरम्यान त्यांनी अहिल्यानगर शहराजवळ नाश्ता करण्यासाठी थांबले होते. त्यानंतर त्यांचा ताफा पुढे निघाल्यावर पाथर्डीजवळ अरणगाव बाह्यवळण रस्त्यावर काही अज्ञात तरुणांनी अचानक त्यांच्या वाहनाला अडवले. कोणतीही पूर्वसूचना न देता हल्लेखोरांनी काठींनी गाडीवर हल्ला चढवला. या अचानक झालेल्या हल्ल्यामुळे परिसरात एकच गोंधळ उडाला. गाडीच्या काचा फोडण्यात आल्या तर वाहनाच्या बॉडीवरही गंभीर नुकसान झाले. प्राथमिक माहितीनुसार लक्ष्मण हाके यांना कोणतीही शारीरिक इजा झाली नाही. ते सुरक्षित असल्याने ओबीसी आंदोलकांना दिलासा मिळाला आहे. हल्ल्याची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करण्यात आला. या घटनेची गंभीर दखल घेत पोलिसांनी अज्ञात हल्लेखोरांचा शोध सुरू केला आहे. तपासासाठी विशेष पथक तयार करण्यात आले असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ओबीसी आरक्षणाच्या चळवळीच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या हल्ल्यामुळे राजकीय आणि सामाजिक वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे.